कापड का वाटायला? कोणचं शर्ट ते?
सरप्राईज आहे ना.
असं.
लाईट चालू करता.
शर्ट काढ ना तो. कसं वाटतंय रामेश्वर?
शांत कसं वाटतंय म्हणजे? ले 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 ले. चेंबडे.
झालं.
कर ना डान्स, कर ना थोडासा तू ना लहानपणी.
वयणार वयणार आहे.
हं?
बरोबर आहे ना, जावा नाही तुला टाइम.
असं करा ना.
गप्पा मारा. बाकीचे बुटा घालायला पण फोटो काढायला आता.
मग 9 वाजता.
ये बघ. अरे सगळे.
छान दिसतंय ना.
हा, तेच ना.
असं वाटेल बाई मम्मी पप्पा किती जागरण करतात.
इथं काय ड्रेस लय बरं.
गिफ्ट गिफ्ट आहे ते स्टार्टिंग गिफ्ट.
नाही तसं असं मापना जसं जसं
हे छोटं gift. नाही ते जिम.
गिफ्ट.
आणि त्यांना ना ते.
बस.
बोला ना.
ए सोबी, सोबी.
आई, चाकू द्या नाही.
चाकूची गरज नाही का? एक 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 काढलं दुसरी पट्टी. मला बाचायला कट रे.
मामीला चाकून नाही भेटला का?
मामी त्या.
नाही म्हणत, देख सकते.
मी स्टेटस तुझं ठेवलं नाही अजून पुराणं.
हा, नको ठेवतो ना आम्ही लगेच तुला टाकावे हात.
चेतायला नाही मजा ना मग स्टेटस सगळ्याला मग काय म्हणते चेतायला? हा.
काही लोक थोडे दिवसांनी जास्त बाळ झाले.
हा, नंतर मस्तपैकी.
काय थोडे दिवस काय?
तो ना तोंड मागायलास ना म्हणून मी नाही म्हणून.
नाही, ते नको घालू लागेस तर तोंड मग घालतो तो.
नाही घालू देवा, नको टेन्शन घेऊ.
अरे, ते नको घालू म्हणतो.
नाही घालू देऊ तो मग त्याला नको घालू हा भाऊ.
एवढा आहे.
सोनाने अंगठी व.
हा ना, ते तर घालायचं म्हणून म्हटलंच ब्लाऊज.
सोनाने अंगठी.
तिने आणि ना रातले सांगितलं.
आणली का?
नाही.
लांब आहे.
नाही, मी बोलली नाही, आत्याला अंगठी आणली.
नाही का, लगेच सोनं एक्सपेक्टेशन्स लोकच नाही आणि सोनं जर नसतं आणलं तर लगेच झगडा होतात. आठवणच आठवणच
नाही पण आणा तरी चाली आपले.
खरं चल, टेन्शन भेटलं ना गं.
आजी, तुम्हाला साडी आणायची राहिली हो. ठीक आहे.
Thank you.
आत्यासाठी साडी, बहिणीसाठी साडी. तू
तुम्ही धुळ्याला याल ना जावई बापू तेव्हा.
आई अरे आई म्हणा घरकड नाही, आई म्हणा घरकड नाही, हो म्हणा घरकड नाही.
हे तुमचं आहे ना?
फोटो पाण्याचा कट्टा नसले.
हा? का बरं?
काम करू.
ब्लॉग आहे, आम्ही ब्लॉग मग बिलीव्ह करतो.
तिकडे फोटो पाडले ना भाऊ पहिले.
मग काय काढा घे ना. हा, तो ड्रेस सुना आहे, घाल.
मग काय पण सांगितलं.
राहू दे ना.
कर ना बेटा, जा ना.
काढते का बरं तू?
नाही, किती मोठं होत आहे ते बूट घालणार आहे, लाल भारी वाटते.
हं?
लाल.
अरे, मग नंतर ना अजून.
राणीने पण गुलाब दिले. ओ बापरे.
टोपी कुठे आहे? बॉक्स टोपी असेल ना.
हं?
टोपी नाही.
टोपी काय मध्ये?
झालं बेटा. आई तर
म्हणून सांगितलं तयारीसाठी तुला उठा लागतो आणि किती कधी सांग.
काय म्हणतो तुम का तुम पोऱ्या अंग व्हायचे आज.
माइल्ड बरं, माइल्ड लावायला जास्त खरं खरं.
बापरे.
ड्रेस मोठा दिला होता त्यांनी. हा का?
त्या बाकीच्यांचे आवाज काय आवाज येते नाही ते.
बस हातातले ना आयला नको करा.
अरे बाप, डंबेल बी आला की नाही? नाही.
ते जुत्ता ते करत जा.
नाही ना, अजून येते.
दे का इकडे जवळ. अन्न इकडे अन्न. हे बॉल नाही का?
ए, थांब रे.
एक छोटीशी अंगठी मनाकडनं मना भाचाले. तर मित्रांनो, ही आहे छोटीशी अंगठी, ती मी चैतालीला सांगतो घालायला.
बापरे, मला येईल का ते?
चल लहान भाऊ, कोणता हात?
यार, दिसत जीव यायला.
तुम्ही घाले का?
दे कटर.
जमना तुम्ही घालता का?
ले ले, मोठी होई हो.
ते
ऐ.
बस सर काय.
देख तो खुश होई का देख.
ताण रे.
देख तो धीरे धीरे करी.
किती भारी दिसतोय तो.
हा, आतापासून भेटी घेते त्याला.
आणि अशा प्रकारे आमची मॉर्निंगची सुरुवात झाली आहे आणि आता पुढच्या गोष्टीला लागूया आपण. काय करते तरी आता?
आई गाडी काय, आई गाडी कोण लागणार गाडी?
झालं आता?
जो पडी जाईल पण फोन करतो.
कपडा टाकी द्यायचं सर.
मग पाहुणे, पप्पा होऊन कसं वाटतं तुम्हाला? हा, तुला कसं वाटतं ना आजी?
एकदम मस्त वाटी राही ना. हा, म्हणा नातू सोना ना नातू वय ना माले तेच म्हणा ध्यानचे.
मला बी तो सफेद शर्ट आणि
हा, बाबा बाबा विसन कसं वाटतं ना तुमले?
एकदम मस्त वाट रहा ना, एकदम खुशी ना दिवस.
खुशी ना दिवस. आई, कसं आहे?
बाचाले अंगठी घाली त्यांनी सोनाने.
अरे वा.
कपडा नवा.
बाई, तुले सॉरी, हॅपी बर्थडे.
Thank you भाऊ.
इकडे नाही तू असं देखील राही ना मला. मी नंतर खूप स्टेटस देखतो ना. हॅपी बर्थडे, जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुला.
काढले काढले, तू काढले.
आजी, कसं वाटलं ना तुमले? पंतू जंतू आहे ना तुमले? हा, पंतू का पंतू आहे ना तुमले? सांगा थोडं, पंतू काय रास?
नातू नाही.
हा, मग आपण
तर तुम्हाला आवाज रेकॉर्ड होई गे.
चला फटाफट तयार
हा, ते ते राहिला.
थई जानी तयार होई जाईनी. सांगावं लागतंय.
मला असं सूट कर.
पेढा खायला, पेढा काय सूट कर.
कॉंग्रॅच्युलेशन.
मग मम्मी जाऊन ना, ऐक ना, एक मस्त ना मला फोटो कर शिका मला वाटतं मम्मीचा लग्नाचं राव.
गोपी बाकी आहे ना, गोपीला खाऊ घाल ना.
हॅलो.
हॅपी बर्थडे तुला. भाऊला खाऊ घाल.
दुकान बंद पाहिजे.
टाक तोंडामध्ये.
मला पॅकिंग फोटो काढणार असा.
ए बंद ना चांगला.
अरे टाक ना 2 मिनिटं. टाक
हा हो.
हा करणार रे.
हा, थांब ना 2 मिनिटं. हा.
मुद्दाम सांगतो.
हा. बघ मामी, बघ मामी, बघ.
घ्या, कॉंग्रॅच्युलेशन, पूर्ण खा.
दे ना, सोपे राहू दे ना. सोपे राहू तू सांग, थांब ना, तो सांगितलं मी नाही अजून.
मी चहा ठेवते. खूप कामं करते.
माहिती आहे किती कामं करते, काय बोलतोय, कुठं लक्ष आहे.
मी चहा ठेवला. आता मी स्वयंपाक करेल.
<laughs> डेमसे. आणि अशा प्रकारे फायनली आपण चाललोय घरी. तर ही जी भेट होती इतकी मस्त भेट झाली बायकोसोबत माझ्या.
या टाइमला या टाइमला चालला.
हां, तर किती 12-24 घंटे झाले असेल ना? 24 घंट्यामध्ये इतकं मिस करतं म्हणजे जायच्या पहिले पण मला अशी आठवण येते त्याची. बघू शकता तुम्ही खूप
झोपले त्या.
सगळे आम्हाला बोलत असतात की लगेच येतो लगेच जातो. मग आता काही नाही, आता हे येणं जाणं चालूच राहणार आहे. बोलता पण येत नाही कारण की आईस्क्रीम खाल्लेली होती.
माझी
आणि हां मग पहिले कोणासाठी हो?
भाषण करता येणं पडेल. बहीणसाठी.
अरे बापरे, आणि त्यांना पहिले
बहीण फुईसाठी.
हा, मग आता सगळ्यासाठी येणं पडत, तुम्हासाठी पण नाही, सगळ्यासाठी. आणि
आता भाषा जास्ती लागी ना भाऊ.
हा,
बहीणपेक्षा भाषा जास्ती लागी आधी.
मनासाठी सगळं जवळ नाही पहिल्यापासून.
एवढं रामू तुला भाचा कसा आहे? मामा येतो रामू.
मामा.
मामी.
तर
चैताली दीदी म्हणायचं.
बापरे.
पण जवळ तो मोठा होईल ना.
नाही, मामी म्हणायचं.
हा?
काही बाय ऑफर होऊन जात. त्या दिवशी एका बाईला काकू, मी काही काकू ताई म्हणायचं मला.
तर हा आमचा पहिला ब्लॉग आहे. खूप कितला माहिती आहे का, 7 महिन्यानंतर आम्ही व्हिडिओ बनवणार होती, 6-7 महिन्यानंतर. तर माझ्या भाच्यापासून आम्ही परत सुरुवात करतोय ब्लॉगिंगची. आणि हा माझा भाचा, मी त्याचा मामा, आणि हे माझे मामा, हे माझी फुई, माझ्या आत्याचा मुलगा, माझ्या आत्याचा मुलगा ही माझी मम्मी जी नेहमी लपत असते, आणि ही माझी वाईफ.
आणि आजी.
अशा प्रकारे आमची ब्लॉगिंग स्टार्ट होते. आणि ही आहे आमची आजी. आजीचं वय आहे 85.
नाही.
तुम्ही वाढायचं सांगा रे. 85 बोलणे आजी मला.
हा, बरोबर.
माहिती आहे का?
घेऊन जा बाई.
तर आजीचा 85 वय आहे.
आता मोठे झाले की मामाच्या घरीच राहतील.
आजीचा पंतू आहे हा, बरोबर ना आजी? पंतू आहे, पंतू. तर खूप नशीबवाले राहतात जे लोकांना नातू पंतू मजंतू बघायला भेटतात. अशा प्रकारे आपण इथं निघू धुळ्याला. सगळ्यांनी बाय सांगून द्या.
बाय बाय, जय सियाराम, happy journey,
जय Siyaram, happy journey. आणि इकडे माझे दोघी भाऊ जे आम्हाला सोडायला येत आहे, तर तुम्ही पण बाय सांगून द्या.
bye bye.
तर चला गाईज, रात्र झाली, खूप छान, इतकं भारी वातावरण आहे इथलं. सकाळ पण, संध्याकाळ पण, दुपार पण खूप भारी होतं. वरून तर एकदम छान दिसतं सगळीकडे जंगलसारखं. सो चला आता भेटू धुळ्यात नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
पहिले तर आम्हाला जायची इच्छा होतच नव्हती, कसं तरी आम्ही आलो. म्हटलं रात्रीची लगेच बस भेटेलच, बस किंवा ट्रॅव्हल्स काय पण.
ट्रॅव्हल्स मोस्ट ऑफ
पण इकडे आलो तर सगळ्या बसेस ट्रॅव्हल्स फुल आहेत. आणि आता आम्ही विचार करतोय की परत जायचं, 40 किलोमीटर इकडून परत जायचं, जे काय असेल ते.
सगळ्याच फुल आहेत. 40 नाही का, 20 किलोमीटर आहे.
हा 20 एक किलोमीटर परत जायचं, परत सकाळी निघायचं.
सकाळी निघू ना मग आता एकदम मस्त. भाताची आठवण येते जास्ती मला, माहिती आहे का तुला?
मला पण येतं, पण आता आलो होतो म्हटलं तर.
तुला निघायची इच्छा आहे का?
हा, मग तो म्हणले म्हणजे तुझी इच्छा होईल तर का तुझी इच्छा, तुझी इच्छा.
काय?
एप्रिल धुळ्यात किती सण म्हणजे दिवाळीसारखं साजरं करता 14 एप्रिल.
काल आम्ही रात्री निघणार होतो, पण खूप काही गोष्टी चेंज.
आम्हाला गाडीच भेटली नाही सिम्पली, आणि खूप गर्दी होती. गाड्या होत्या पण भयान गर्दी होती.
आणि लग्न होईना का मग येतो आम्ही.
हां,
परत बोल ना, काय चैताली काय?
खूप गर्दी होती आणि आम्हाला त्यात नका येऊ हो, त्याच महिन्यात येऊन जाल
लग्न होईना का?
चल बोल.
शेवटी शेवटी 30 एक तारखेला.
सांग ना.
ट्रॅव्हल्समध्ये खूप गर्दी होती, आम्हाला बसायला जागा नव्हती, सगळे कॅबिनमध्येच.
का बर?
तर मग आम्ही डिसाईड केलं की नको जायला, सकाळी जाऊ.
का बर? का हो, का बर म्हणतं?
अरे थांब ना, आम्ही
<laughs> आहे ब्लॉग करते, आत्या विचारते
तुला का बरं असं सरप्राईज मला ते समजत नाही.
कोणतं.
कोणतं सरप्राईज?
तू काय म्हणे आणि मला शेवटी शेवटी या म्हणे, का बरं म्हणत?
अहो म्हटलं 1 तारखेपर्यंत दुसरा महिना नका जाऊ देऊ, लग्न झालं ना की 30 एक तारखेला येऊन जाईल, लवकर यावं असं म्हणते मी.
हा,
<laughs>
मग का अजून काही सरप्राईज आहे?
नाही हो माय,
Surprise surprise.
तुम्हाला आले का निळी साडी घेऊन देईल फक्त.
नाही, मला
आकाशी आकाशी.
ए भाचा भाचा, म्याव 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 म्याव. हो, चल.
अच्छी.
आत्याकडे देऊन दे आता.
ये है हमारा भाचा, इसका नाम है राघव. राघव, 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 राघव. झिंग चाका नाका चाका झिंग चाका. This is Raghav from Gujarat. ये मोबाईल बंद कर, पडून जाईल मोबाईल, मोबाईल पडून जाईल. बाऊ सिम्बा.
काय म्हणे? काय नाही आजी.
Good morning. So आज आहे 17 एप्रिल 2024 आणि आम्ही आज करत आहोत
Later. A few moments later. 2,000 years later.